हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे मटर पुलावा, मटर भात. आता आपल्याकडे हिवाळ्यात वाटाणे भरपूर प्रमाणात येतं. आपण नुसतं वाटाणा आणि गाजर टाकून, भरपूर गाजर टाकून, भरपूर कोथिंबीर टाकून एकदम चमचमीत चविष्ट असा मटर पुलाव करणार आहे. आणि हा रात्रीच्या जेवणासाठी एकदम उत्तम आहे, झटपट होतो, काही मेहनत नाही लागत. आता मग चला बघूया याच्यासाठी लागणारी साहित्य. मोहरी घेतली आहे आणि तेजपत्ता आहे, कांदा आहे, बीन्स आहे आणि गाजर आहे, वाटाणे घेतले. आणि याच्याच आपण वाटण करणार आहे ते कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि लवंग, दालचिनी आणि मिरे असं आपण हे सगळं वाटून घेऊया. आणि तांदूळ ठेवून दिले, धुवून ठेवले 2 वाटी. लिंबाचा रस घेतले आपण. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकूया, भरपूर कोथिंबीर टाका, म्हणजे पुलावायला आपल्या मटर पुलाव चव एकदम भन्नाट चवीचा होतो. हिरव्या मिरच्या टाकूया आणि लसूण टाकूया. कोथिंबीर टाकली, हिरव्या मिरच्या टाकल्या, लसूण टाकलं, लवंग टाकूया, दालचिनी टाकूया. हे सगळं वाटून घेऊया आपण. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, मिरे, लवंग, दालचिनी वाटून घेतलं तर मिक्सरने. आता आपण कुकरमध्ये तेल टाकूया. याच्यात आपण आता मोहरी टाकूया. छान तडतडते. आता कांदा टाकूया. कांदा तेजपत्ता टाकूया. आपण बीन्स टाकूया आणि गाजर टाकूया. बीन्स टाकले, गाजर टाकले. आता आपले आणि हे वाटाणे आपण भरपूर वाटाणे टाकायचे, वाटाणे टाकूया. आणि आता आपण परतून घेऊया. वाटून ठेवलेला मसाला आहे तो याच्यात टाकूया. छान परतून घेऊया. आपण हे तांदूळ टाकूया याच्यात, मीठ टाकूया चवीनुसार. आता आपण हलवून घेऊया. आता छान आपण हलवून घेऊया. मसाला टाकल्यावर आता हे तांदूळ परतून घेऊया. मीठ पण आपलं सगळं. आता आपण पाणी टाकूया. ते तांदूळ घेतले होते तर आपण 4 वाटे पाणी टाकलं आहे. आता आपण लिंबाचा रस टाकूया आणि आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया.
आपण झाकण काढूया. छान आपण हा वाटाणा भात रेडी आहे. आपण आता प्लेटमध्ये सर्व करूया. झटपट होणारा हा वाटाणे भात आहे. मसाले भातासोबत कांदा आणि टोमॅटो एकदम छान लागतात. तुम्ही वाटाणा भात असा नक्की करून बघा आणि झटपट होतो हा वाटाणे भात. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला वेळ नसेल, एकदम कमी साहित्यात झटपट आणि चविष्ट असा वाटाणा भात होतो. तोच तेच तेच आपल्याला प्रकारचे वाटाणे भात, मसाले भात खाऊन, पुलाव खाऊन कंटाळा येतो. तर हा झटपट होणारा वाटाणा मटर पुलाव, वाटाणा भात हा नक्की तुम्ही करून घरात, तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांना नक्कीच आवडेल अशा पद्धतीने करून बघा. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडेल लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. तुम्ही मला असा सपोर्ट करत राहा. Thank you, धन्यवाद.